जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांना दोनशे अठ्ठ्याण्णव ऑफर्सद्वारे नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यामध्ये महाविद्यालय यशस्वी झालं आहे, अशी माहिती महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर प्राध्यापक पी पी माळगे यांनी दिली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस शैक्षणिक वर्षामध्ये एकशे सत्तरहून अधिक कंपनी ड्राईव्ह झालेत. टी सी एस, कॅपजेमिनी, विप्रो पारी, टेक महिंद्रा, चेक इंडिया, रिपमाइंड इनोव्हेशन सारख्या कंपन्यांनी आपले ड्राईव्ह घेऊन विद्यार्थ्यांची नोकरीसाठी निवड केली आहे. सर्वसाधारणपणे निवड झालेल्या विद्यार्थ्यांना वार्षिक तीन पूर्णांक सहा लाखाहून अधिक रुपये सात लाखापर्यंतचे पॅकेज देणाऱ्या नोकरीच्या संधी महाविद्यालयानं विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिल्या आहेत. वेगवेगळ्या कंपन्यांबरोबर महाविद्यालयानं सामंजस्य करार करून इंटर्नशिप सुविधा उपलब्ध करून दिली आहे. निवड झालेल्या विद्यार्थ्यांच्यामध्ये कम्प्युटर विभागात त्र्याण्णव, I T विभागात सत्याहत्तर, ई टी सी विभागात एकोणऐंशी, एम सी ए विभागात सत्तावीस, सिव्हिल विभागात सतरा विद्यार्थी व मेकॅनिकल विभागातच पाच विद्यार्थ्यांचा समावेश आहे. ट्रस्टचे chairman doctor Vijay Magdum, vice chairperson doctor Sonali Magdum, campus director so doctor Sunil Admuthe, प्राचार्य डॉक्टर गोपाळ मुलगुंड यांनी नोकरीसाठी निवड झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. तथापि महाविद्यालयाकडून स्वयंरोजगार विभाग, रिसर्च अँड डेव्हलपमेंट सेल कार्यरत असून उच्च शिक्षणासाठी परदेशी गेलेल्या विद्यार्थ्यांचंही अभिनंदन व्यवस्थापनाकडून करण्यात आलं. चालू शैक्षणिक वर्षामध्ये महाविद्यालयाचे विद्यार्थी M P S C, U P S C परीक्षेत यश मिळवून शासकीय नोकरीत रुजू झालेत. त्यांचंही अभिनंदन व्यवस्थापनाकडून करण्यात आलं. महाविद्यालयाचे ट्रेनिंग अँड प्लेसमेंट ऑफिसर, सर्व विभागाचे डीन्स, विभाग प्रमुख व स्टाफ कोऑर्डिनेटर्स यांचं विद्यार्थ्यांना सहकार्य लाभलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.